नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी बाहेर मिळतं तसं चॉकलेट आईसक्रीम घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी 1 कप इतकं दूध गरम करून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. अर्धा कप साखर आणि पाव कप कोको पावडर घेतलेली आहे. आपल्याला हे तिन्ही जिन्नस सुरुवातीला पॅनमध्ये एकत्र करून एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला पाव कप इतकं दूध काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण कोको पावडर टाकून घेऊया. एकत्रच जर का आपण सगळं दूध टाकलं ना तर कोको पावडर व्यवस्थित मिक्स होणार नाही. सुरुवातीला आपण कोको पावडर एवढ्याच दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण कोको पावडर दुधामध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा, आपल्याला गुठळ्या अजिबात यामध्ये ठेवायच्या नाहीयेत, पूर्णपणे असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता जे उर्वरित दूध आहे ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया आणि आपण जी साखर घेतलेली आहे ती सुद्धा आता पुन्हा आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हा पॅन गॅसवरती ठेवून घ्यायचा आहे. पॅन इथे आपण गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. गॅस इथे फुल करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला दुधाला एक उकळ काढून घ्यायचा आहे. दुधाला इथे उकळ आलेला आहे. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि दूध घट्ट होईपर्यंत आपल्याला या पद्धतीने एकसारखं हलवून चांगलं घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, आता तुम्ही बघू शकता अगदी पातळ आहे. हे अजून आपल्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने हलवत आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. लो ते मीडियम गॅसवरती आपण 3 ते 4 मिनिटांसाठी इथे चांगलं उकळवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. थंड झाल्यानंतर हे आणखीन घट्ट होईल. जर का तुम्हाला हे असं करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट जे मार्केटमध्ये चॉकलेट सिरप मिळतं ते सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे आपण जे चॉकलेट सिरप तयार करून घेतलेलं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे घट्ट सुद्धा झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी 1 कप इतकी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, ती आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ही चांगली व्हिप करून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटांसाठी.
इथे आपली व्हिपिंग क्रीम चांगली फेटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर झालेली आहे. या पद्धतीने बाउल उघडं करून बघायचं, पडत नाहीये म्हणजे एकदम परफेक्ट झालेली आहे. आता आपण जे चॉकलेट सिरप तयार करून घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हे चमच्याने यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चॉकलेट सिरप टाकल्यानंतर आपण क्रीम थोडीशी चमच्याने मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे आपण आईस्क्रीमचं मिश्रण 2 मिनिटांसाठी चांगलं व्हिप करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे 2 तासासाठी फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. 2 तासानंतर आपण काढून पुन्हा एकदा व्हिप करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं आईस्क्रीम अगदी क्रीमी बनेल. यावरती आपण बटर पेपर ठेवून घेणार आहोत आणि हे फ्रीझरमध्ये ठेवून घेणार आहोत. 2 तासानंतर इथे आपण आईस्क्रीम बाहेर काढून घेतलेलं आहे. तर चमच्याने आपण थोडंसं हे असं मिक्स करून घेऊया. इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा 2 मिनिटांसाठी चांगलं व्हिप करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी इथे आपण चांगलं आईस्क्रीम फेटून घेतलेलं आहे. हे बघा किती स्मूथ झालेलं आहे. आता आपण हे एका टीनमध्ये काढून घेऊया. इथे मी एक आईस्क्रीमचा टीन घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण हे काढून घेऊया. सर्व आईस्क्रीम इथे आपण टीनमध्ये काढून घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला असं टॅप करून घ्यायचं आहे. हे बघा, वरतून इथे आपण थोडेसे चॉको चिप्स आणि व्हाईट चिप्स घेतलेले आहेत, ते या पद्धतीने आपण याच्यावरती काढून घेऊया.
हे बघा, आपण व्यवस्थित टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचं झाकण लावायचं आहे आणि 8 ते 10 तासासाठी किंवा पूर्ण रात्रभरासाठी आपल्याला हे सेट करण्यासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर झाकण बंद करून घेऊया आणि फ्रीझरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून घेऊया. इथे आपण आईस्क्रीम पूर्ण रात्रभरासाठी चांगलं सेट करून घेतलेलं आहे. आता आपण हे बाहेर काढून घेतलेलं आहे. आता आपण हे स्कूपने बाहेर काढून घेणार आहोत. इथे मी कपमध्ये नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला स्कूप जो आहे तो थोडासा असा डीप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आईस्क्रीम अगदी पटकन निघेल. तर हे बघा, या पद्धतीने 2 ते 3 वेळा करून घ्यायचं आहे, जेणेकरून अगदी गोल असा आईस्क्रीम निघतं. हे बघा, आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले चॉकलेट आईस्क्रीम बनून तयार झालेले आहे. आशा आहे तुम्हाला ही चॉकलेट आईस्क्रीमची recipe आवडली असेल आणि तुम्ही सुद्धा यंदा उन्हाळ्यात ही recipe घरी नक्की बनवाल. अशीच भन्नाट आणि सोपी recipe शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.